गगनबावडा तालुक्यातील इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून नोंद असलेल्या निवडे परिमंडलात मोठ्या प्रमाणात विनापरवाना वृक्षतोड सुरू आहे. वनविभागाच्या दुर्लक्षामुळे आणि आर्थिक देवघेवीमुळे औषधी वनस्पतीही नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे पर्यावरणप्रेमींमधून संताप व्यक्त होतोय. दुर्गम आणि डोंगराळ भागामुळे गगनबावडा तालुक्यातील निवडे या इको सेन्सिटिव्ह झोन परिसरात जंगली प्राण्यांसह औषधी वनस्पतींची जुनी झाडं मोठ्या प्रमाणात आहेत. घनदाट जंगलानं व्यापलेला परिसर आता मात्र वृक्षतोडीमुळे वृक्ष होण्याच्या मार्गावर आहे. बेसुमार वृक्षतोडीमुळे तालुक्यातील वनविभागात असलेले गवे मानवी वस्तीकडे वळू लागलेत. परिसरातील हिरडा, जांभूळ, हेळा, निलगिरी, पिंपळ, उंबर, फणस, आंबा अशा जुन्या वृक्षांची तस्करी राजरोस वाढली आहे. आर्थिक देवघेवीतून वृक्षसंपदा नष्ट होऊ लागली आहे. या परिसरात काही लाकूड व्यापाऱ्यांनी पैशांच्या हव्यासापोटी निसर्ग संपन्न परिसर उजाड बनवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळे परिसरातील पक्षी आणि प्राणी वैभव उद्ध्वस्त होऊ लागलंय. लाकूड पासच्या नावाखाली आर्थिक देवघेवीतून मोठी तस्करी सुरू आहे. परिसरात शेकडो ठिकाणी तोडलेल्या झाडांचे ढीग पडले आहेत. त्याबाबत कारवाई करून ते जप्त करणं आवश्यक आहे. वनपाल आणि वनरक्षकांच्या आशीर्वादानं ही तोड होत असल्याचं पर्यावरण प्रेमींचं म्हणणं आहे. त्यामुळे वृक्षतोड करणाऱ्यांवर वनविभाग कारवाई करणार का, अशी विचारणा पर्यावरण प्रेमीतून होतीये.